श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. तर बघा, सकाळी सकाळी मी काय करते, मस्तपैकी हरभरा रात्री भिजू घातले होते. गावाकडचे हरभरा, आपला गावरान हरभरा आहेत बरं का, भिजू घातले. आणि सकाळी मला असं नुसतं खायला लय आवडतं ना, म्हणून हरभरा काय केलं, थोडंसं तेल आणि थोडंसं लसूण टाकले आणि फ्राय केले. आणि हे दोन भाकरी केले होते माझ्यासाठी, चपाती केले होते, मेथीची भाजी केले होते. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवले मी मस्त. आणि खूप खरपूस भाजायचं बरं का, आणि गॅस बंद करायचं आणि तव्यावर ठेवायचं. त्याच्यानंतर दीदीला घेऊन मी गेले बाजारात नाक टोचायला. बघा, दीदीला परत ही सातवी का आठवी वेळा नाक टोचायचं, सारखं नाक टोचा. दुखतं म्हणलं की काढून टाकलं की एक पंधरा वीस दिवसातच तिचं नाक बुजतं, परत टोका टोचतं. ह्यावेळेस आता नाही तसं करणार, टोचलं तर आता तसंच ठेवणार आहे. तर आता बघा, टोचून आणला, रडत होती दीदी. आणि त्याच्यानंतर बाजारातून भाजी वगैरे फळ वगैरे घेतले. त्याच्यानंतर सोमवारी मी महादेवाच्या मंदिरात आलेले होते, त्यामुळं परत महादेवाच्या मंदिरात गेले, पाया पडले. त्याच्यानंतर झोपले मी. झोपल्यानंतर साडेपाच वाजता उठून मी काय केले बघा, भात केले, शेवगा आणले होते, शेवग्याची आमटी केले मस्तपैकी. आमटी करून मग मी जेवायला बसले आणि मस्तपैकी शेवग्याची आमटी आणि भात खूप दिवसांनी खाल्ले, खूप बरं वाटलं आणि खूप टेस्टी टेस्टी आमटी झाली होती. साधा सिंपलच करत असते मी, पण डाळ गावाकडच्या असल्यामुळं ना खूप टेस्टी भाजी म्हणजे नाही का टेस्टी आमटी होती, खूप छान झालं होतं. त्याच्यामुळं मग मस्तपैकी मी खाल्ले. आणि हे बघा, झोपेतनं उठले होते बरं का मी. झोपेतनं उठून आमटी भात करून त्याच्यानंतर साडेसहा वाजता, हे बघा साडेसहा वाजता मी जेवत होते, दुपारचं जेवण बरं का, कारण दुपारी कंटाळा आला म्हणून तिथनं आले मी आणि झोपले मी. झोपून मग उठून मग हे केलं आणि दीदी त्याच्यानंतर तुम्हाला दाखवत होती बघा मी नाक टोचले म्हणून. चला तर नेक्स्ट व्हिडिओत भेटू, बाय बाय.